राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन्ही गट एकत्र आले तर आक्षेप नाही, काँग्रेसची भूमिका भारत जोडोची. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे दोन्ही गट एकत्र येत असतील तर त्यावर आक्षेप असण्याचे काही कारण नाही, पण या संदर्भात काही ठोस समोर आल्यावरच त्यावर प्रतिक्रिया देणे उचित होईल. दुभंगलेले पक्ष म्हणे वा दोन भाऊ एकत्र येत असतील तर हरकत नाही. काँग्रेस पक्ष भारत जोडोचा विचार घेऊन पुढे जात आहे. सर्वांनी एकत्र येताना विभाजनवादी विचाराला मुठमाती दिली पाहिजे आणि लोकशाही व संविधानाचे संरक्षण व संवर्धन करण्याचा प्रयत्न जे पक्ष करतील त्यांच्यासोबत काँग्रेस असेल, असे विधान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी केले आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस व uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येण्याच्या प्रश्नावर प्रतिक्रिया देताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal म्हणाले की काँग्रेस पक्ष भाजपा विरोधात लढत आहे. sharad pawar हे इंडिया आघाडीचे एक महत्त्वाचे नेते आहेत. काही राजकीय घटना घडली तर त्यानंतर भूमिका घेता येईल. राज्यात महाविकास आघाडी म्हणून शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर लोकसभा व विधानसभा निवडणुका आम्ही एकत्र लढलो आहोत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत निर्णय हे स्थानिक पातळीवर घेतले जातील, असेही सपकाळ म्हणाले. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारताने ऑपरेशन सिंदूर सुरू केले असून सर्वांनी भारतीय लष्कराच्या पाठीशी उभे राहिले पाहिजे. काँग्रेस पक्षाने केंद्र सरकारसोबत असल्याचे जाहीर केले आहे. एक दिलाने एकसंध राहून दहशतवादाचा मुकाबला करून दहशतवाद समूळ संपवला पाहिजे. आपण 26/11च्या हल्ल्याच्या वेळेस दुभंगलेला समाज पाहिला, तसेच यावेळी दिसत नाही, हे विशेष महत्त्वाचे आहे. पाकिस्तानावरील हल्ल्याकडे राजकारणापलीकडे जाऊन पाहिले पाहिजे. काही जण दावे करून हवा देण्याचा प्रयत्न करत आहे, त्याची गरज नाही. चुकीच्या घटना टाळाव्यात, असे आवाहनही काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी केले आहे.